नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण काळे, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, यावर्षी आपण अद्रक पिकाचं आर्थिक गणित समजून घेऊ की यावर्षी अद्रक पीक आपल्याला परवडणार आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेत नेमकं कसं राहील, परवडेल नाही परवडेल, ह्या सगळ्या गोष्टीवर आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार, जेणेकरून यावर्षी किती खर्च करायचा, उत्पादन साधारण कशा पद्धतीने घ्यायचं आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी परवडेल की नाही परवडेल हे एक्झॅक्ट फिगर म्हणजे आपण रकमेमध्ये यावर्षी समजून घेऊ यावेळेस या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यावर्षी साहजिक आहे की रेट नसल्यामुळं येणाऱ्या वर्षीसुद्धा शेतकरी फारसे काही खर्च करणार नाही, तर तो खर्च कसा कसा कमी होणार आहे ते एक सांगतो मी तुम्हाला. शेणखतामध्ये तुम्हाला माहिती आहे की मागच्या वर्षी तीन चार ट्रॅक्टरचे शेणखत आपण चार पाच ट्रॅक्टरचे वापरत होतो, त्याच्यात बचत शेतकरी करणार म्हणजे साधारण एक दहा एक हजार रुपये आपले शेणखतामध्ये कमी होणार. तसंच बेसल डोसमध्ये सुद्धा साधारण पाच हजार रुपये आपले यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी होणार आहे. फवारणीमध्ये सुद्धा मित्रांनो बरेच आपल्याला माहिती की महागड्या एवढ्या बुरशीनाशकांच्या फवारण्या अद्रक पिकावरती आपल्याला घ्यावं लागतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक साधारण दहा हजार रुपयापर्यंत यावर्षी शेतकऱ्यांची बचत होणार आहे, आपसुकच आपल्या फवारण्या कमी होणार आहे. तसंच वॉटर सोल्युबल जे ड्रिपचे खतं आहे याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी शेतकरी काटकसर करून साधारण इथंसुद्धा आपोआप दहा हजार रुपयाची बचत होणार आहे, कारण जो उत्साह शेतकऱ्याला फार खर्च करण्याचा असतो तो यावर्षी राहणार नाही असा अंदाज रेटमुळं दिसून येतोय. मित्रांनो, असं एकूण टोटल पस्तीस हजार रुपये शेतकरी शेतकऱ्यांचा जो खर्च आहे तो शेणखत, बेसल डोस, फवारणी आणि वॉटर सोल्युबल याच्यामध्ये कमी होणार आहे. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे जे मागच्या वर्षी एक लाख दहा हजार रुपयाचं बियाणं लागत होतं, म्हणजे साधारण अकरा हजार रुपये क्विंटलनं जे आपण बियाणं घेतलं होतं, तर ते यावर्षी फक्त तीन हजार रुपये क्विंटल म्हणजे तीसच हजार रुपयाचं बियाणं यावर्षी आपल्याला लागलेलं आहे. तर इथंसुद्धा आपली एक ऐंशी हजार रुपयाची बचत या ठिकाणी आपली झालेली आहे. अशी एकूण एक लाख पंधरा हजार रुपयाची बचत यावर्षी आपल्याला बेणं आणि खर्च या दोन गोष्टीमध्ये झालेली आहे. आता आपण पुढचं थोडंसं समजून घेऊ की मागच्या वर्षी एकूण किती खर्च झाला होता आणि यावर्षी एकूण किती खर्च होईल. अगोदर आपण त्या गोष्टीकडे जाऊ. तर मित्रांनो, सरासरी आपल्याला बेणं सोडून असं पकडू की एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या आसपास मागच्या वर्षी खर्च झाला होता असं आपण समजून घेऊ. काही शेतकऱ्यांनी याच्यापेक्षा जास्त खर्च केला, काही शेतकऱ्यांनी याच्यापेक्षा कमीसुद्धा खर्च केला, पण सरासरी एक लाख पस्तीस हजार रुपये आपण सगळा मिळून इतर खर्च पकडू, ज्याच्यात बेणं नाही आहे. बेन मागच्या वर्षीचा मी सगळा हिशोब तुम्हाला सांगतोय. मागच्या वर्षीचा बेण्याचा एक लाख दहा हजार रुपये खर्च, इतर जो आहे तो एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च, असं दोन्ही मिळून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये शेतकऱ्यांचा खर्च झाला होता सगळा मिळून. तोच यावर्षी जर विचार केला तर आपला खर्च जो होणार आहे तो होणार आहे बघा, बेण्यामध्ये फक्त तीस हजार रुपये आणि इतर जो खर्च आहे त्याच्यामध्ये आपले पस्तीस हजार रुपये ते वाचणार आहे, म्हणून फक्त एकच लाख रुपये यावर्षी खर्च होणार आहे. म्हणजे बेण्याचा खर्च तीस हजार आणि पस्तीस हजार रुपये शेणखत, बेसल डोस, फवारणी आणि वॉटर सोल्युबल हे मायनस करून एक लाख रुपये हा खर्च. तर बेणे आणि इतर खर्च मिळून साधारण यावर्षी खर्च होणार आहे तो एक लाख तीस हजार रुपये. सेम ट्रीटमेंट सेम सगळं शेतकरी शेतकऱ्यांनी केलं तरीसुद्धा एक लाख तीस हजार रुपये होणार आहे आणि मागच्या वर्षी दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला. मित्रांनो, तीस ते चाळीस टक्के अद्रकच्या लागवडीमध्ये घट आल्यामुळं आपल्याला माहिती आहे की साधारण आठशे रुपये रेट आपल्याला यावर्षी जास्त भेटणार. कारण तुम्ही लक्षात घ्या की अंदाजे जर सरासरीचा विचार केला, सुरुवातीला रेट जे मिळाले होते आपल्याला तर ते रेट मिळाले होते अडोतीसशे रुपये मागच्या वर्षी, नंतर तीन हजार, नंतर पंचवीसशे, नंतर बावीसशे, नंतर अठराशे, आता सोळाशे इथपर्यंत रेट आपल्याला यावर्षी मिळाले. परंतु पुढच्या वर्षी सरासरीचा जर विचार केला तर सुरुवातीला साधारण दोन हजार किंवा पंधराशे जरी पकडले, पंधराशे नंतर दोन हजार मिळतील, नंतर अडीच हजार, तीन हजार, साडेतीन. पण एक सरासरी जर विचार केला तर मागच्या वर्षी बावीसशे रुपये सरासरी रेट मिळाले आणि चालू वर्षी तीस ते चाळीस टक्के घट असल्यामुळं साधारण डिसेंबरच्या नंतर रेट तीन हजार रुपयापर्यंत मिळतील अशी अपेक्षा आहे. तर जर तीन हजार रुपये रेट जरी आपण पकडले तर तुम्ही लक्षात घ्या की एका साधारण म्हणजे एका क्विंटलला आपल्याला आठशे रुपये रेट यावर्षी जास्त मिळणार आहे. आता मित्रांनो, आपल्याला इथं एक अजून एक गणित समजून घ्यायचं आहे की मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी आपल्याला एक दहा क्विंटल उत्पादन जास्त घ्यायचं आहे. जास्त का घ्यायचं आहे? कारण मागच्या वर्षी खूप पाऊस पडला होता, त्याच्यामुळे मुळ्या खराब होणं आणि ह्या बऱ्याच गोष्टीचे ज्या समस्या शेतकऱ्यांना आल्या होत्या तर त्या त्याच्यापासून आपल्याला मुळीचं संरक्षण करणं, नेमॅटोड्समुळे बरेच प्रॉब्लेम झाले होते, ते साधारण या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल आपल्याला लक्ष देऊन आणि दहा क्विंटल एकरी उत्पादन आपल्याला मात्र ह्यावर्षी जास्त घ्यायचं, कारण तरच आपल्याला अद्रक यावर्षी परवडणार आहे. आता आपण मागच्या वर्षीचा जर विचार केला तर उत्पादन सुद्धा आपण फारसं याच्यामध्ये नाही पकडायचं आहे. मागच्या वर्षी पण एकशे दहाचं आपण ॲव्हरेज उत्पादन पकडू. काही शेतकऱ्यांना ते त्याच्यापेक्षा खूप जास्त झालं तर काही शेतकऱ्यांना एकशे दहा क्विंटलपेक्षा खूप कमी सुद्धा उत्पादन एकरी झालेलं आहे. तर आपण फक्त एकशे दहा क्विंटल जरी मागच्या वर्षीचं उत्पादन पकडलं आणि साधारण बावीसशे रुपये रेट आपले मागच्या वर्षीचे जर आपण सरासरी पकडले, जे की काही शेतकऱ्यांना जास्त मिळाले, काही शेतकऱ्यांना कमी मिळाले, तर दोन लाख बेचाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना मागच्या वर्षी एकूण उत्पादन झालं होतं. साधारण एकशे दहा गुणिले बावीसशे म्हणजे दोन लाख बेचाळीस हजार रुपये उत्पादन मागच्या वर्षी शेतकऱ्यांना मिळालं होतं. तेच उत्पादन यावर्षी आपल्याला दहा क्विंटल उत्पादन वाढवायचं आहे. दहा क्विंटल उत्पादन वाढवल्यामुळं आपल्याला तिथंच तीस हजार रुपये वाढणार आहे. म्हणजे मागच्या वर्षीचं जे एकशे दहा क्विंटल उत्पादन आहे ते या वर्षी आपण एकशे वीस क्विंटलपर्यंत न्यायचं आहे. एकशे वीस क्विंटल उत्पादन घेणं खूप सोपं आहे, फार याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही. म्हणूनच मी दीडशे क्विंटल, एकशे ऐंशी क्विंटल किंवा दोनशे क्विंटलचा हिशोब तुम्हाला लावून सांगत नाही आहे, कारण जे शेतकऱ्यांच्या सरासरी जे आपले सर्वसामान्य सगळे शेतकरी यांच्या आवाक्यामध्ये ह्या गोष्टी राहतील याच हिशोबानं आपण हिशोब लावू. इथं आपण एकशे वीस क्विंटल उत्पादन पकडू, जे की मागच्या वर्षीपेक्षा आपल्याला दहा क्विंटल जास्त घ्यायचं आहे आणि भाव मात्र आपल्याला आठशे रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे, याच्यात काही शंका नाही, कारण यावर्षी खूप जास्त कमी रेट आहे. सरासरी मात्र रेट आपल्याला तीन हजार रुपये पकडायचे, जे की यावर्षी बावीसशे रुपये आपण सरासरी काढली. तसं आपल्याला थोडंसं डिसेंबर नंतर किंवा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या नंतर, फेब्रुवारीच्या नंतर असं कदाचित विक्री करू करावं लागू शकते, तर निश्चित तेवढं आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. जर आपण एकशे वीस क्विंटल उत्पादन घेतलं पुढच्या वर्षीचं आणि साधारण सारा स तीन हजार रुपये सरासरी जर रेट आपण पकडले तर तीन लाख साठ हजार रुपये आपलं उत्पादन पुढच्या वर्षी येणार आहे. तीन हजार रुपये रेट मिळणं फारसं अवघड नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण कोणत्याही वर्षी खूप डाऊन रेट, म्हणजे यावर्षी आता खूप डाऊन रेट झाले, म्हणजे सोळाशे रुपये पंधराशे रुपये जर रेट आता इथं आलेले असतील, अतिशय डाऊन क्विंटलचे रेट झालेले, कारण एवढी महागाई असून सुद्धा या लेवलला रेट येणं हे अपेक्षित नव्हतं, तरीसुद्धा ते आले. तर हे निश्चित आता इथून पुढं वाढच होणार, याच्यामध्ये कमी होणार नाही. तर एकशे दहा क्विंटलचे आपण उत्पादन वाढवलं, त्याच्यामध्ये तीन हजार रुपये रेटनं जर पकडलं, टोटल एकशे दहाच्या ऐवजी एकशे वीस क्विंटल यावर्षी उत्पादन जर पकडलं तर तीन लाख साठ हजार रुपये आपले तीन हजार गुणिले एकशे वीस क्विंटल उत्पादन असं जर पकडलं तर तीन लाख साठ हजार रुपये होऊ लागले. मित्रांनो, तीन लाख साठ हजार रुपयामधून आपला खर्च झालेला आहे एक लाख तीस हजार, एक लाख सरासरी खर्च, जो की मागच्या वर्षी एक लाख पस्तीस झाला होता, पस्तीस हजार रुपये आपण शेणखत, वॉटर सोल्युबल फवारणी याच्यामध्ये वाचवले. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी फक्त एक लाखच खर्च केला आणि तीस हजार रुपये बेनेज मिळून आपला तीन लाख साठ हजार रुपयाच्या उत्पादनामधून एक लाख तीस हजार रुपये खर्च जर वजा केला तर दोन लाख तीस हजार रुपये हा आपल्याला यावर्षी निव्वळ नफा येतो.
निव्वळ नफा. त्याच्यातच मागच्या वर्षी आपल्याकडून काय झालं की आपण एकशे दहा क्विंटल एकरी उत्पादन घेतलं, बावीसशे रुपये रेट होते, दोन लाख बेचाळीस हजार रुपये आपल्याला निव्वळ उत्पादन मिळालं होतं. परंतु आपला खर्च मागच्या वर्षी एक लाख पस्तीस हजार रुपये इतर खर्च होता आणि एक लाख दहा हजार रुपये बेण्याचा खर्च होता, मिळून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये आपला खर्च झाला होता. आणि आपलं उत्पादन जे होतं ते एकशे दहा क्विंटल गुणिले बावीसशे, तर उत्पादन मिळालं होतं दोनशे बेचाळीस दोन लाख बेचाळीस हजार रुपये. म्हणजे उत्पादन मिळालं दोन लाख बेचाळीस हजार रुपये आणि आपला खर्च झाला होता दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये. तर बे दोन लाख बेचाळीस हजार रुपये जे उत्पादन आहे त्याच्यातून आपला खर्च वजा केला तर तीन हजार रुपये मागच्या वर्षी आपण शेतकरी मायनस गेलो होतो. का? कारण खर्च थोडासा एक्स्ट्रा झाला होता आणि बेण्याला खूप रेट जास्त होते म्हणून एवढ्या एका एक ते दोन गोष्टीमुळे आपण एवढे मायनस गेलो. आता काही शेतकरी तीन हजार रुपयाच्या ऐवजी तीस हजार किंवा लाखभर रुपये मायनस गेलेले असतील. प्रत्येकाचा खर्च करण्याची कॅपॅसिटी आणि येणारं उत्पादन याच्यातून असं होऊ शकतं, किंवा काही शेतकऱ्यांना लाखभर रुपये नफासुद्धा मिळाला असेल. पण आपण जे काढलं हे सरासरी काढलं की मागच्या वर्षी शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मायनसमध्ये किंवा लेवल झाली किंवा परवडलं नाही असं आपण पकडू. तसंच चालू वर्षी अगदी आवाक्यात असणारे एकशे वीस क्विंटलचं उत्पादन आणि आवाक्यात असलेले रेट साधारण तीन हजार रुपये प्रति क्विंटल मिळू शकतात. याच्यातून आपल्याला साधारण खर्च जो आहे तो लाखभर रुपये आपल्याला इथून पुढं खर्च करायचा आहे आणि तीस हजार रुपये आपण बेण्याला ऑलरेडी खर्च केलेला आहे. असे एक लाख तीस हजार रुपये जर समजा येणाऱ्या उत्पादनामधून म्हणजे तीन लाख साठ हजार रुपयामधून जर काढले तर दोन लाख तीस हजार रुपये यावर्षी आपल्याला निव्वळ नफा मिळू शकतो. याच कॅल्क्युलेशननं जर आपण अद्रक पिकाचं नियोजन केलं तर. आता दोन लाख तीस हजार रुपये जर आपल्याला नफा मिळाला, याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना दोन लाख मिळेल तर काही शेतकऱ्यांना दोन लाख तीसच्या ऐवजी तीन लाख मिळेल, पण हे सरासरी आपण काढलं. मित्रांनो, दोन लाख तीस हजार रुपये जरी आपण सरासरी उत्पादन यावर्षी निव्वळ नफा जर अद्रकाचा पकडला तर तूर, कापूस, सोयाबीन, मका या चारही पिकाच्या तुलनेमध्ये जर हे चार पिकाची जर आपण लागवड केली, या, या चार पिकापैकी कोणत्याही एका पिकाची जर आपण लागवड केली तर साधारण सहा ते सात एकर आपल्याला सोयाबीन लावावं लागेल तर अद्रक पिकाची एक एकरची बरोबर होईल. सहा ते सात एकर मका लावावा लागेल तर अद्रकच्या पिकाच्या नफ्याच्या तुलनेमध्ये एक एकरची बरोबरी होईल. किंवा इतर आपण कापूस आणि तूर कोणतंही जर घेतलं तर साधारण सहा ते सात एकर आपल्याला लावावं लागेल तरच आपल्याला दोन लाख तीस हजार रुपये निव्वळ नफा येईल. तर याच्यामध्ये थोडंसं कमी अधिक होऊ शकतं. हा एक सरासरी अंदाज मी तुम्हाला सांगितला आणि निश्चित तुम्ही यावर्षी अद्रक पिकावरती नाराज न राहता तुम्हाला अशा पद्धतीनं निश्चित नफा जास्त मिळवता येणार आहे, कारण तुमचा बेण्याचा खर्च यावर्षी खूप कमी आहे आणि येणारं तुम्ही दहा एक क्विंटल जर चांगलं नियोजन केलं तर उत्पादनसुद्धा दहा एक क्विंटल जास्त घेता येईल आणि रेटसुद्धा एक सातशे ते आठशे रुपये तुम्हाला चालू वर्षीपेक्षा जास्त मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही सगळं कॅल्क्युलेशन समजून घ्या. हा व्हिडिओ वाटल्यास तुम्ही डबल पहा आणि निश्चित हे कॅल्क्युलेशन तुम्हाला अद्रक पीक यावर्षी चांगलं आणण्यासाठी मोटिवेट करेल आणि इतर शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ निश्चित तुम्ही पाठवा. त्यांना देखील अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करून उत्पादन घेता येईल आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून पुढं तुम्हाला उत्पादन वाढीसाठी काय काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी निश्चित या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. धन्यवाद.